वळा एक वळा.
पण अजून जावा माग.
या स्क्रीनच्या पुढले सगळे मागे या. स्क्रीन बसले या सगळे मागे. सोडा एक सोडा.
सुटला सुटला आजच्या मैदानातला गाडी क्रमांक 1 सुटला. वांगीकरांचं सुंदर असं मैदान आणि सुंदर अशा मैदानातला गाडी क्रमांक 1 पळतो आणि 1 मध्ये दोन गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे. आड्याल गाडी पळते सुजगावकरांची.
अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील क्रमांक 1 पळतोय. एक मध्ये सुंदर अशी गाडी पळते अलीकडे अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
निकाल पंच गड क्रमांक 1 चा निकाल द्यायचा आहे. गड क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गड क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुजगाव या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ज्या बैलानं या बैलगाडी क्षेत्राला वेध लावलं असा मोहिल शेठ धुमाळ सुजगाव, सचिन शेठ घरत वरचे बावले आणि अर्णव शेठ साळुंके सुजगावकरांचा बकासूर पळाला आणि त्यांच्याबरोबर प्रकाश बापू परतरे कडेपूर, कडेपूरकरांचा वजीर पळाला. सुंदर अशी गाडी या ठिकाणी सेमीसाठी पात्र केली.